आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती जवळा बाजार इथे आलेलो आहेत. या ठिकाणी कापसाचं खूप चांगल्या प्रकारचे मार्केट आहे आणि या हा भाग अ, दुष्काळ एरियामध्ये कापसाची लागवड होती आणि या ठिकाणी आपण एक एक व्यापारी आमचे शंकररावजी आहेत, त्यांना बोलूया, त्यांच्याशीच संवाद साधूया आपण. काय सांगाल तुम्ही, काय बाजारभाव चालले इथं?
आज रोजी इथं रास म्हणजे सुपरच्या कापसाचे पंच्याहत्तर रुपयाचे बाजारभाव आहेत आणि या मागचे मागचे म्हणजे फरदड फरदड या कापसाचे चौसष्ट रुपये, सहा हजार चारशे रुपये हे म- भाव आहेत.
अ, तुम्ही हे माल कुठं पाठीत असता?
आम्ही हे माल मानवत, सेलू, बार्शी टाकळी, नागपूर अशा ठिकाणी आम्ही पाठवत असतो.
आवक किती येते तुम्हाला?
आवक अंदाजे आपली खरेदी दीडशे ते दोनशे क्विंटलची खरेदी विक्री आहे.
भया काऊन उतरला?
न- इथं अजून किती व्यापारी आहेत कापूस घेणारे असे?
इथं कापूस घेणारे अंदाजे पंचवीस व्यापारी आहेत.
अच्छा, रोजचे?
जवळा बाजारला पाचशे क्विंटलची आवक आज रोजी आहे.
अच्छा, आणि अ, शेतकऱ्याला कसं उत्पादन आलेलं काही सांगता येईल का तुम्हाला?
शेतकऱ्याला उत्पादन शेतकऱ्याला उत्पादन यावर्षी कमीत कमी आहे.
उत्पादन काय नाही मग.
आ
लावगण खूप आहे. शेतकरी यांना त्यांना बोला.
मागून बरं निघालं, मागून चांगला निघाला, इतके क्विंटल निघाला आम्हाला.
बरं, एका एकरामध्ये किती झाला कापूस?
मागून चांगला निघाला. अं, पाच क्विंटल मागून.
एक मागून पहिला
पहिला दहा क्विंटल झाला.
दहा कुंड झाला का? बरं बरं बरं, ठीक. अशा प्रकारे त्या ठिकाणी कापसाची उलाढाल आहे.
त्याला आता उकरा की थोडं.